यंदा चोवीस डिसेंबरला रायगड प्रदक्षिणा आजच आपली नोंदणी करा गडप्रेमी व साहसी वीर दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतात ती रायगड प्रदक्षिणाची यंदा रविवार चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित केली जाणार आहे रायगड जिल्हा परिषद व युथ क्लब महाड यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या बत्तीस वर्षापासून या रायगड प्रदक्षिणेचे यशस्वी आयोजन केलं जात आहे यंदाच्या या रायगड प्रदक्षिणेविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी युथ क्लब महाडच्या वतीने बुधवार दिनांक डिसेंबर रोजी दुपारी वाजता हॉटेल समृद्धी एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते युथ क्लब महाड तर्फे महाड एम आय डी सी सीई टी पी चे चेअरमन अशोक तलाटी युथ क्लब महाड अध्यक्ष संतोष सकपाळ आय टी सेल प्रमुख प्रणित गांधी प्राध्यापक डॉक्टर समीर बुटाला संजय माळवदे राजेश बुटाला मकरंद जोशी उदय पैलकर निखिल भोसले इत्यादी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते यंदाच्या या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आयोजकांमार्फत ऑनलाईन व ऑफलाईन अशा दोन्हीही प्रकारे नोंदणीची व्यवस्था केली असून प्रत्येकी चारशे रुपये शुल्कामध्ये ही नोंदणी होणार आहे रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता पाच येथून या प्रदक्षिणेला सुरुवात होणार असून सोळा किलोमीटरचा परिसर हा या संपूर्ण रायगड प्रदक्षिणेचा मार्ग असणार आहे प्रदक्षिणेत सहभागी होणाऱ्या सर्वांना प्रशस्तीपत्र देण्यात येणार असून नोंदणी शुल्कातूनच त्यांचा चहा नाश्ता पॅक फूड लंच हे सुद्धा प्रत्येकास पुरवले जाणार आहे अधिक माहितीसाठी युथ क्लब महाड अध्यक्ष श्री संतोष सक्पाळ मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस अडुसष्ट एक्क्याण्णव ऐंशी यावर संपर्क करून अधिकाधिक नोंदणी करून सर्वांनी या रायगड प्रदक्षिणेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात येत आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज महाड रायगड येणाऱ्या सर्व स्पर्धकांना मी आवाहन करू इच्छितो की युथ क्लब तर्फे ही होणारी बत्तीसवी प्रदक्षिणा आहे रायगड प्रदक्षिणा गेले बत्तीस वर्ष या स्पर्धेचं आम्ही यशस्वी नियोजन करत हो। आहोत आणि हे आम्ही नियोजन करण्यामध्ये निपुण आहोत त्यामुळे ही जी चोवीस बाराचा जी आम्ही रायगड प्रदर्शना केलेली आहे तर त्या त्यामध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग व्हावा सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाची आम्ही स्पर्धा पूर्णपणे सुरुवात केल्यापासून पूर्णपणे संपूर्ण प्रकारची काळजी घेण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे आ, आप, हो या आप जुने स्पर्धक इथे येऊन गेलेले आहेत प्रशिक्षार्थी तर त्यांना माहिती आहे की सकाळी सहा वाजता ही प्रदक्षिणा सुरू होते त्यानंतर त्यांना तिथे नाश्ता आणि चहा दिला जातो वाटेमध्ये प पॅकलज दिलं जातं आणि स्पर्धा पुरं केल्यानंतर त्यांना तिथे सुरूची भोजन दिलं जातं आणि शेवटी सहभागाचे सर्टिफिकेट दिलं जातं तर आणि या रायगड प्रदक्षिणच्या पूर्ण मार्गावर आमच्या जागोजागी व्हॅलें व्हॉलेंटियर्स असतात आणि ते सर्व प्रकारची जे स्पर्धा जे स्पर्धक असतात त्यांची पूर्णपणे पुर्ण काळजी घेत असतं आणि ही स्पर्धा आम्ही अनेक वर्ष व्यवस्थित नियोजनबद्धपणे पार पडत असल्यामुळे यावर्षीसुद्धा आपण सगळ्यांनी भरघोस प्रतिसाद देऊन सगळ्यांनी सहभागी व्हावे व शिवाय शिवरायांना आणि रायगडला एक मानाचा मुद्रा येण्याची संधी जी आहे ती सगळ्यांनी साधावी अशी मी सगळ्यांना मी युथ क्लब महाडतर्फे विनंती करतो